नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, काही आता एक यूट्यूबवर एक विधान असं आलं होतं, एक 4 ओळींचं एक वाक्य आलं होतं, पॅरेग्राफ, परिच्छेद. तो मुद्दाम दिला की प्रत्येक हिंदूने वाचावा अशा तऱ्हेचं ते लिहिलं होतं मुद्दाम, आणि तो गांधीजींसंदर्भात होता. तर आता मुद्दाम अपप्रचार करणं, काहीतरी समाजामध्ये अशी भावना निर्माण करणं आणि चुकीचा संदेश देणं, असे काही अल्पसंतुष्ट किंवा असे विकृत मनोवृत्तीचे अशी माणसं असतात. विकृत मनोवृत्तीची ती माणसं, विघ्नसंतोषी माणसं अशी असतात, त्यांची मनोवृत्ती विकृत असते आणि त्यांना अशा महापुरुषांविषयी, विशेष करून गांधीजींसारख्या युगपुरुषाविषयी, महात्म्याविषयी त्यांना समाजात गैरप्रचार करायला, गैरसमज पसरवायला आवडतात. मुळामध्ये अर्धवाक्य, तोडून वाक्य, मोडून वाक्य, त्याची एकच बाजू ही मुद्दाम दाखवली जाते. आता तो परिच्छेद खरा असावा का, तर मी म्हणतो तो खरा असेल परिच्छेद. 4 ओळीचं त्यांनी फक्त विधान केलेलं आहे त्यावेळेला. ते विधानाची तारीख काय त्या विधानाची आहे, तर विधानाची तारीख त्या 47 सालची आहे, 47 सालची आहे. तो कालखंड कोणता होता, त्या त्या मोठी माणसं त्या त्या कालखंडात त्या त्या परिस्थितीनुसार विधानं करतात. तो काळ, तो कोणता काळ होता, ती वेळ कोणती होती, परिस्थिती कोणती होती, प्रसंग कोणता होता त्यावेळचा. भारत पाक त्यावेळेला नेमकी फाळणी झालेली होती, भारतात निर्वासित येत होते, भारतातून तिकडे जात होते, तिकडे इकडे येत होते, खूप देशामध्ये हिंसाचार माजला होता, रक्तपात होत होता. अशी सगळी परिस्थिती, ही माणुसकी त्या दिसत नव्हती, माणूस माणसाला कापत होता, मारत होता. अशा म्हणजे माणुसकी लोप पाहून जणू काही माणूस हैवान मानला होता, अशी परिस्थिती तेव्हा होती. मग अशा परिस्थितीमध्ये काही विधानं माणसाला ती वेळ, काळ, परिस्थिती, प्रसंग बघून करावी लागतात. त्यामुळे मोठ्यांची सगळी विधानं, काही विधानं अशी असतात की ती कालातीत असतात, ती विधानं काळ, वेळ, परिस्थिती यांच्या पलीकडची असतात. पण ती विधानं त्यांची ते तत्त्वज्ञान असतं, ती त्यांची विचारसरणी असते, ती त्यांची मूल्यावर आधारित विचारसरणी असते. प्रेम, दया, करुणा, बंधुभाव, अहिंसा, सत्य अशा तऱ्हेची ती विचारसरणी कालातीत असते, त्याच्यावर आधारित मतं असतात, ती कालातीत असतात. परंतु बाकी काही विधानं असतात, वक्तव्य असतात, ती त्या त्या प्रसंग परत्वे, त्या त्या परिस्थितीनुसार ती वेळ, तो काळ आणि त्यावेळची परिस्थिती, प्रसंग बघूनच तसे विधानं करावी लागतात, केलेली असतात का, तशी विधानं त्यांना करावी लागतात. ह्याचं कारण असतं की ती परिस्थिती आधी चिघळू नये, चिघळू नये, आहे ती परिस्थिती शांत व्हावी.
शांत व्हावी आणि समाजामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, बंधुभाव निर्माण व्हावा आणि आहे ते देशाचं गाडं सुरळीत चालावं, हा त्या पाठीमागे हेतू असतो. आपण ते अख्ख्या 50 वर्षांनी पण गृहीत धरतो, 100 वर्षांनी गृहीत धरतो. ती काळ वेळ परिस्थिती वेगळी असते. असं एक म्हटलेलं आहे संस्कृतमध्ये, लोकोत्तराणाम चेतासी कोही विज्ञातुमर्हती. लोकोत्तर माणसाच्या चित्ताची खोली कोण तपासू शकेल? गांधीजींसारख्या लोकोत्तर माणसाच्या चित्तात काय होतं त्यावेळी नेमकं 47 46 साली, 47 साली, तर त्यावेळच्या त्यांच्या अंतःकरणात हृदयात आपल्याला बघावं लागेल, आपल्याला डोकवावं लागेल, तेव्हा आपल्याला समजेल की त्यांनी विधान असं का केलं. त्यामुळे लोकोत्तर माणसांचं चित्त, अद्वितीय माणसांचं चित्त हे आपल्यासारखे सामान्य माणसं जाणू शकत नाहीत. आपण खूप सामान्य असतो, आपल्याला फक्त जे समोरचं आहे तेच दिसतं. आपण समोर काळा आहे म्हणून काळा म्हणतो, समोर पांढरा आहे म्हणून पांढरा म्हणतो, पण ह्यांची दृष्टी फार दूरवर जात असते. आपल्याला जे दिसत नाही त्याच्या पलीकडचं त्यांना दिसत असतं. त्यांना फक्त आपल्याला दिसत तसं दिसत नाही, त्यांना काळा आणि पांढरा एवढं दिसत नाही, त्याच्या पलीकडचं म्हणजे खूप दूरचं त्यांना दिसत असतं. त्यामुळे तशी विधानं त्यांची ती असतात, तो सगळा ते विचार करूनच विधानं हे लोक करत असतात. पण त्यांची काही विधानं म्हणून त्या त्या परिस्थितीनुसार काळ वेळ प्रसंग बघून, ते सगळं चित्र बघून मगच अशा व्यक्तीचं विधान असतं. मंडळी, गांधीजींसारख्या माणसाच्या बाबतीत एकच बाजू नेहमी दाखवली जाते, एकच बाजू मुद्दामून दाखवली जाते की द्वेषभावना ही मनामध्ये असणारी द्वेषभावना. एक तर अशी विधानं का माणूस करतो किंवा असं मुद्दाम का करतो, तर एक तर गैरसमज, एक तर दुसरी गोष्ट म्हणजे अज्ञान, आणि तिसरी गोष्ट अशी की द्वेष. मग गैरसमजने अज्ञान जो आहे तो दूर होऊ शकतो, परंतु द्वेष भावना मनामध्ये जर असेल, तिरस्काराची भावना मनामध्ये जर असेल, नफरत मनामध्ये असेल, तर ती मात्र नष्ट होऊ शकत नाही, ती नष्ट होऊ शकत नाही. असा मनुष्य किंवा अशी माणसं समाजामध्ये दरी निर्माण व्हावी, दुफळी निर्माण व्हावी, यासाठी असा अपप्रचार सतत करत असतात. गैरसमज निर्माण व्हावे आणि समाजातली शांतता आणि स्वास्थ्य आहे ते भंग पावावं, ह्या उद्देशाने मुद्दाम होऊन हेतू पुरस्सर अशा दुष्प्रवृत्तीची माणसं मुद्दाम होऊन अशी वक्तव्य करत असतात आणि अशी वक्तव्य मुद्दाम समाजासमोर आणत असतात. कारण त्यांना समाजाची, देशाची, धर्माची, संस्कृती कसलीही पर्वा नसते. त्यांना ह्यामध्ये आसुरी आनंद घ्यायचा असतो. त्यांना आसुरी आनंद मिळाला की ते खुश होतात, त्यांचं सगळं काही झालं. परंतु ह्याच समाधान त्यांना जे आहे, ह्या लोकांना आज समाधान त्यांना मिळत असेल, आसुरी आनंद मिळत असेल, परंतु ह्यांना उद्या काळ क्षमा करणार नाही. अशा विकृत मनोवृत्तीच्या माणसांना, मंडळींना, व्यक्तींना काळ क्षमा करणार नाही आणि ती गोष्ट निश्चितपणे लांब नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.